नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत महादेव इरळे, मुक्काम पोस्ट कोंगनोळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या एस एस व्हरायटी असणाऱ्या या प्लॉटमध्ये. खरं तर सांगली, तासगाव, कवठे महांकाळ हा द्राक्षाचा एक उत्कृष्ट उत्पादन घेणारा असा हा बेल्ट आहे. ह्या बेल्टमध्ये अनेक शेतकऱ्यांचा अनुभव गेल्या वर्षापासून किंवा गेल्या एक चार पाच वर्षापासून आपण ए वन पॉइंटर हा प्रोडक्ट या एरियामध्ये अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने आपण शेतकऱ्यांना देऊन त्याचे एक आपण रिझल्ट घेत आहोत. तर असंच एक शेतकऱ्याच्या विनंतीवरून त्यांच्या प्लॉटवरती रिझल्टचे आपण चेक करण्यासाठी किंवा त्यांचा एक फीडबॅक घेण्यासाठी प्लॉटवर आलो असता आपल्याला हा एक एस एस व्हरायटीमधला ए वन पॉईंटरचा पहिला डीप झाल्यानंतरचा हा रिझल्ट तुम्ही बघू शकता. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आलेला आहे आणि शेतकरीही अतिशय समाधानी आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण ए वन पॉईंटर आणि एक द्राक्षाची समस्या आणि त्यावर त्यांनी काय उपाय केले. आपण नमस्ते, तुमचं नाव काय म्हणाले सर?
नमस्कार. महादेव शिवगोंडा इरळे, राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
अं, माझा दीड एकराचा प्लॉट आहे साहेब.
याच्यामध्ये तुम्हाला गेल्या वर्षी आणि या वर्षी पॉईंटला जी समस्या जाणवत होते,
गेल्या वर्षाचा पॉईंटपेक्षा ह्या वर्षी पॉईंट म्हणजे चांगला आणि मी साध्या ब्लोअरनच ए वन पॉईंटर वापरलं पहिल्याच ह्याला, पहिल्या स्प्रेला, तर रिझल्ट मला भरपूर चांगला वाटतो आणि लांबी वगैरे अं, म्हणजे चांगली आलेली.
किती दिवस झाला हा पहिला डीप घेऊन?
अं, पहिला डीप घेऊन बघा तरी साधारणतः एक बारा तेरा दिवस झाले.
बारा तेरा दिवसामध्ये झाला.
हा.
चांगला तुम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं, असे आता तुम्ही फिरून सगळे आम्हाला दाखवलं, तर तुम्हाला प्रत्येक असं एकसारखा सगळीकडे रिझल्ट वाटतो का?
होय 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 रिझल्ट एकसारखा वाटतो.
आणखी तुम्ही इतर शेतकऱ्यांना ह्या ह्या एरियात बऱ्याच द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत पॉईंटला आणि त्यांना काय सांगाल तुम्ही?
होय. अं, त्यांना मी एकच सांगू इच्छितो की ए वन पॉईंटचा ए वन पॉईंटचा रिझल्ट चांगला आहे आणि प्रत्येकानं वापरावं माझ्या मते तर. मी म्हणजे मला काय ह्याच्याबद्दल माहीत नव्हतं, मी सहज एक दिवशी यूट्यूबवर बघत बसलो आणि मला ए वन पॉईंटरचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्याकडनं म्हणजे व्हिडिओ पाहिले मी आणि रिझल्ट बी पाहिले. मग मी बी तसंच म्हणजे अं, हे केलं, म्हणजे वापरावाशी इच्छा झाली. मग सहज योगायोग असा होता की त्या दिवशी माझा मित्र बी पंढरपूरला जाणार होता आणि त्या दिवशी त्याला सा- बोलताना तो म्हटला, अं, मी जातोय तर तिथं नंबर दे, मी घेऊन येतो म्हणला. मग त्याला सांगितल्यावर त्यानं तिथं उपलब्ध करून घेतला त्यांच्या काळे साहेबांच्याकडनं आणि घेऊन आलो आणि वापरला. पहिल्या पहिल्याच स्प्रेला मला चांगला रिझल्ट आला.
इतर शेतकऱ्यांच्या आणखी द्राक्षातल्या काय समस्या आहेत आणि ते कशा पद्धतीने हँडल करतात?
पॉईंट पॉईंट बद्दल भरपूर धडपडतात साहेब, दहा दहा वीस वीस हजारचं स्प्रे घेतात पण पॉईंट काही निघत नाही. पण ए वन पॉईंटरचं म्हणजे अं, भारी वाटलं साहेब मला.
इवन पॉईंट हा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही उस्मानाबाद असेल, नाशिक असेल, तासगाव असेल, पंढरपूर कासेगावचं असेल, करकंब एरिया असेल, ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या जालन्याच्या भागात असेल, आम्ही वन पॉईंटरचे अतिशय चांगले उत्कृष्ट रिझल्ट घेतलेले आहेत.
हो.
पण बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचा अभाव असतो.
हा बाबा.
तर तुम्ही मार्गदर्शन कोणी आहे का तुम्ही स्वतःहून सगळे प्रयोग हे करत असता?
नाही नाही, स्वतःहून युट्यूब वगैरे बघून स्वतःच हे करतो.
तर शेतकरी बंधूंनो, हे इरळे हे एक प्रयोगशील शेतकरी आहेत. नवीन नवीन प्रोडक्टांचे ते उत्पादने मार्केटमध्ये येत असतात, त्याच्यातून सिलेक्शन करून आपल्याला कोणतं योग्य आहे आणि त्यासाठी जे उत्कृष्ट तंत्रज्ञान अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये मोबाईलच्या द्वारे जे आलेलं आहे, त्या मोबाईलमधून त्यांनी आपल्या शेतीला काय सुयोग्य आहे, आपल्या शेतीला नवीन प्रयोग करण्यासाठी कुठली उत्पादने बाजारात आहेत या सर्च करत असतात. त्यातून त्यांना ए वन पॉईंटरचा त्यांना संपर्क मिळाला आणि त्याच्यातून ए वन पॉईंटर त्यांनी पहिल्या डीपला घेतल्यामुळं त्यांना एक उत्कृष्ट रिझल्ट आलेला आहे. सर्व द्राक्ष उत्पादक बागायतदारांना माझं एक सांगणं आहे की ए वन पॉईंटरचा तुमचा एक किंवा दोन डीपला नक्की वापर करून बघा आणि स्पष्ट तुमच्या डोळ्याने तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीने रिझल्ट याच्यामध्ये पाहायला मिळतील असं मी वेलनेस बायोसायन्सतर्फे आवाहन करतो. धन्यवाद.